Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव दोन हजार चोवीस, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे तेवीस, चोवीस, पंचवीस फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
मनमाड शहरातील सार्वजनिक मुताऱ्यांची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झालेली असून अनेक मुताऱ्या या मोडकळीस आल्या आहेत. शहरात स्वच्छ भारत अंतर्गत अनेक ठिकाणी भिंतींवर स्वच्छतेचा संदेश देण्यात आला, मात्र स्वच्छता होत नाही. मुताऱ्यांमध्ये दुर्गंधी येत आहे. या सगळ्याकडे पालिकेच्या संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत आहे. येत्या आठ दिवसात जर या मुताऱ्या स्वच्छ स्वच्छता करून डागडुजी केली नाही तर कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रिपाईचे युवक तालुकाध्यक्ष गुरु कुमार निकाळे यांनी दिला आहे. बाईट. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.
शहरातल्या मुताऱ्याबाबत.
मनमाड शहरामध्ये तत्कालीन आमदार माधवराव गायकवाड यांनी संपूर्ण शहरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी जागोजागी सार्वजनिक मुताऱ्यांची व्यवस्था केली होती. आज शहरामधील मुताऱ्यांची व्यवस्था अतिशय हे झालेली आहे, तरी नगरपालिकेचे याकडे लक्ष नाही आहे. काही मुताऱ्या तर चोरीला गेलेल्या आहे, तरी संबंधित न मनमाड नगरपालिकेने याची तात्काळ दखल घेऊन तात्काळ ह्या सार्वजनिक मुताऱ्यांची चांगल्या पद्धतीने बांधकाम करून न शहरात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन हाती घेतले जाईल याची नोंद घ्यावी.